हैदराबादने चेन्नईच्या चेपॉक मैदानावरती रचला इतिहास. चेन्नईचा वारसा संपत आलेला आहे. चेन्नईवर आलेली आहे नामुष्कीची वेळ. तर कोणत्या रेकॉर्डला हैदराबादने गवसणी घातली आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना झाला. हा सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती सामना रंगला होता. यामध्ये सनरायझर्स हैदराबादने चेन्नई सुपर किंग्सचा 5 विकेट्स राखून पराभव केला. चेन्नई सुपर किंग्सने प्रथम बॅटिंग करताना 154 धावा बनवल्या होत्या. हैदराबादने 5 विकेटच्या मोबदल्यात या धावा बनवल्या. तर हैदराबादने चेन्नईच्या स्टेडियमवरती त्यांना पराभव केलेला आहे. तर याआधी हैदराबादने चेन्नईच्या स्टेडियमवरती चेन्नईला हैदराबाद पराभूत करू शकले नव्हती. IPLच्या इतिहासात त्यांनी प्रथमच चेन्नईला चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती पराभूत केले आहे. याआधी 5 वेळा त्यांच्यामध्ये आमना सामना झाला होता. यामध्ये पाचही वेळा चेन्नई सुपर किंग्सने बाजी मारली होती. हैदराबाद 2013 साली हैदराबादची टीम या IPLमध्ये आलेली आहे. याआधी डेक्कन चार्जर्स हैदराबाद ही टीम होती, परंतु 2013 सालापासून हैदराबाद चेन्नईमध्ये जाऊन चेन्नईला हरवू शकलेली नव्हती, परंतु यावर्षी त्यांनी ही कामगिरी केलेली आहे. याआधी 17 वर्षानंतर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनेही चेन्नई सुपर किंग्सला चेपॉकमध्ये जाऊन हरवले आहे. नंतर दिल्ली कॅपिटल्सनेही 15 वर्षानंतर त्यांना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती पराभूत केले आहे. तर हा हैदराबादने इतिहास रचला आहे.